कथा अभिवाचन खच्याकऽऽऽ खच्याकऽऽऽ. लेखक-मनोहर भोसले. अभिवाचन चंद्रकांत निकाडे. सगळ्यात कमी वयाची फोटोग्राफर श्रेया जागतिक फोटो प्रदर्शनात पहिला पुरस्कार. वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरची ही बातमी आणि फोटो पाहून अनेकांना आनंद वाटला. श्रेयाचे कौतुक करता करता अनेकजण तिच्या आईवडिलांचेही अभिनंदन करू लागले होते. श्रेया इयत्ता चौथीमध्ये शिकत होती. तिचे वडील फोटोग्राफर होते. लोकांना फोटो काढून द्यायचे, वेगवेगळ्या कार्यक्रमाचे शूटिंग करून द्यायचे. हा त्यांचा व्यवसायच होता. यासाठी घरातल्या एका खोलीचा त्यांनी स्टुडिओ बनवला होता. आपल्या वडिलांनी काढलेले फोटो श्रेयाला खूप आवडायचे. सतत कुठला ना कुठला अल्बम उघडून ती पाने पलटत बसायची. टेबलवर असलेल्या कॉम्प्युटरची तर कधी कॅमेऱ्याची बटणेसुद्धा ती दाबायची. तिच्या वडिलांना हे आवडायचं नाही. ते रागावायचे, ए कॅमेरा खराब करशील हं श्रेया, जरा शांत बस हं श्रेया, आता मार खाशील हं श्रेया. कितीही वेळा दम दिला तरीही ती ऐकायची नाही. एके दिवशी वडिलांनी तिला चांगलाच रपाटा दिला. तेव्हापासून तिनं कॅमेरा आणि कॉम्प्युटरला हात लावायचं बंद केलं. कोरोनाच्या काळात शाळा बंद झाल्या. ऑनलाईन शिक्षणाच्या निमित्ताने श्रेयाच्या हातात आईचा मोबाईल आला. तिच्या लक्षात आलं की या मोबाईलमध्ये सुद्धा एक कॅमेरा आहे. आपण फोटो काढू शकतो आणि ऑटोमॅटिक तो गॅलरीमध्ये सेव्हही होतो. मग काय, आईचं थोडं दुर्लक्ष झालं की हिची फोटोग्राफी सुरू. खच्याकऽऽऽ खच्याकऽऽऽ. गंमत म्हणजे मोबाईलच्या कॅमेऱ्यामधून खच्याक असा आवाज आल्यानंतर ती पण तोंडाने खच्याकऽऽऽ खच्याकऽऽऽ म्हणायची. श्रेयाच्या या वागण्यामुळे अनेक वेळा तिच्या आईवडिलांमध्ये भांडणं व्हायची. घरात आरडाओरडा व्हायचा. ही फार हट्टी झाली आहे, ही फार आगाऊ झाली आहे, वगैरे वगैरे. श्रेयाची आजी तर म्हणायची, हे सगळे गर्भसंस्कार आहेत. आईच जर तासन तास व्हॉट्सअप फेसबुकवर असेल तर जन्माला आलेलं बाळ मोबाईलशिवाय राहील का? श्रेयाच्या वडिलांनी रागारागात तोही मोबाईल काढून घेतला. गॅलरीमधले फोटो डिलीट करता करता त्यांच्या लक्षात आलं की श्रेयानं अतिशय सुंदर फोटो काढलेत. मुंग्यांची रांग, कोळ्याच्या जाळ्यात अडकलेले दवबिंदू, फुलावर बसलेलं रंगीबेरंगी फुलपाखरू, पानं कुरतडणारी अळी, किती सहज, किती नॅचरल.
आपली मुलगी इतक्या लहान वयात इतके चांगले फोटो काढू शकते, तर आपण तिला प्रेरणा दिली पाहिजे, तिला फोटो काढायला शिकवलं पाहिजे, असाही विचार त्यांच्या मनात येऊन गेला. श्रेयाने काढलेले फोटो तिच्या वडिलांनी जागतिक ऑनलाईन फोटो प्रदर्शनासाठी पाठवून दिले. जगातल्या अनेक चांगल्या चांगल्या फोटोग्राफरांनी यामध्ये भाग घेतला होता. सर्वोत्कृष्ट ठरली ती श्रेया आणि श्रेय मात्र वडिलांनाच. धन्यवाद.